आज 17 नोव्हेंबर, मंचर नगरपंचायत निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज भरण्याकरता दुपारी 3 वाजेपर्यंत मुदत होती. मुदत आता संपून गेलेली आहे. जवळजवळ आता बरंचसं नगरपंचायत निवडणुकीचं चित्र हे स्पष्ट झालेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष आणि भारतीय जनता पार्टी यांची एकंदरीत युती झाल्याचं या ठिकाणी दिसत आहे. असं असतानाच भारतीय जनता पार्टीचे आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे जे काही उमेदवार आहेत, त्या उमेदवारांना एबी फॉर्म देण्यात आलेले आहे. त्या उमेदवारांची यादी आता Pune superfast आलेली आहे. आपण ती यादी वाचणार आहोत. त्या यादीमध्ये प्रभाग क्रमांक 1 वंदना कैलास बानखिले ह्या ज्या आहेत, ह्या खासदार स्वर्गीय किसनरावजी बानखिले यांच्या सुनबाई आहेत. एक प्रकारे खासदार किसनरावजी बानखिले यांचा प्रभाव हा मंचरमध्ये पहिल्यापासूनच होता. ते आणि ते यापूर्वी जे पूर्वी लोकप्रतिनिधी होते, खासदार होते, त्यावेळी त्यांची कामं असतील, आमदार असताना जी कामं होती, ती मंचरकरांना माहिती आहेत, मंचरकरांवर पोहोचले आहेत. एक भावनिक म्हणून वंदना बानखिले यांच्याकडे पाहिलं जाईल. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 2 उर्मिला प्रवीण मोरडे, त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 3 ज्योती संदीप बानखिले, हे दोन्ही उमेदवार जे आहेत, हे जे आहेत हे प्रभाग क्रमांक 2 साठी आणि 3 साठी आहेत. प्रभाग क्रमांक 4 साठी ज्योती प्रकाश थोरात ह्या उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक 5 साठी संदीप उर्फ लक्ष्मण माधव भक्ते थोरात यांचा उमेदवारी अर्ज आहे. प्रभाग क्रमांक 6 साठी सुहास प्रकाश चव्हाण यांचा अर्ज आहे. प्रभाग क्रमांक 7 साठी महेश गोपीनाथ थोरात यांचा अर्ज आहे. प्रभाग क्रमांक 8 साठी मीर इम्रान अली इब्राहिम अली यांचा अर्ज आहे. प्रभाग क्रमांक 9 साठी नाहेरबानी अजमत खान पठाण यांचा अर्ज आहे. प्रभाग क्रमांक 10 साठी सुहास कोंडीभाऊ बानखिले यांचा अर्ज आहे. प्रभाग क्रमांक 11 साठी धनेश देवराम मोरडे यांचा अर्ज आहे. प्रभाग क्रमांक 12 साठी मालती जितेंद्र थोरात यांचा अर्ज आहे. प्रभाग क्रमांक 13 साठी सोनाली संगीत काळे यांचा अर्ज आहे. प्रभाग क्रमांक 14 साठी धनश्री योगेश बोराडे यांचा अर्ज आहे. प्रभाग क्रमांक 15 साठी माणिक संतोष गावडे यांचा अर्ज आहे. प्रभाग क्रमांक 16 साठी पल्लवी निलेश गांजाळे यांचा अर्ज आहे. प्रभाग क्रमांक 17 साठी बेबी दौलत थोरात यांचा अर्ज आहे.
आता हे जे उमेदवारची नावं आपण ऐकलीत, हे सर्व उमेदवार राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे आणि भारतीय जनता पार्टी या पक्षाचे मंचर नगरपंचायत निवडणुकीसाठी युतीतील उमेदवार आहेत. यांना आता सध्या उमेदवारी अर्ज भरत असताना एबी फॉर्म देण्यात आले आहे आणि ही जी यादी मी वाचून दाखवली ही पक्षाच्या कार्यालयाकडून जाहीर करण्यात आलेली ही यादी आहे.